हॅलो, चला विद्यार्थी मित्रांनो, मी हिम्मत भोई आणि तुमचे माझ्या शैक्षणिक उपक्रम या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गुणाकार सोडवा हे उदाहरण सोडवून पाहणार आहोत. सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष द्या. चार हजार तीनशे पंचेचाळीस गुणिले पाच, चार हजार तीनशे पंचेचाळीस गुणिले पाच हे उदाहरण आपल्याला व्यवस्थितपणे तुम्हाला समजेल अशा पद्धतीने मी शिकवणार आहे. मात्र आपण नीट लक्ष द्यायचे. जर आपण लक्ष दिलं तर आपल्याला गुणाकार कशा पद्धतीने सोडवतात याचं प्रॉपर ज्ञान मिळणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या वेळेस आपण बेरीज आणि वजाबाकी तसेच गुणाकार हे उदाहरण सोडवतो त्यावेळेस आपल्याला आपल्या उजव्या हाताकडून म्हणजे एकक संख्येकडून आपल्याला उदाहरण सोडवायला सुरुवात करायची असते. चला मग सुरुवात करूया. या ठिकाणी चार हजार तीनशे पंचेचाळीस गुणिले पाच म्हणजे आपल्याला पाचचा पाढा सुरुवातीला या पाच पर्यंत घ्यावा लागेल, नंतर पाचचा पाढा चार पर्यंत घ्यावा लागेल, नंतर पाचचा पाढा तीन पर्यंत घ्यावा लागेल, नंतर पाचचा पाढा चार पर्यंत घ्यावा लागेल. पाचचा पाढा कुठपर्यंत घ्यायचा आहे? पाचचा पाढा पाच पर्यंत घ्यायचा आहे सुरुवातीला. चला तर मग तुम्ही आणि मी सोबतच पाढा घेऊया. पाचा एक पाच, पाच गुणे दहा, पाच एक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस. पंचवीस संख्या आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, पंचवीस संख्या आली, परंतु आपल्याला एकक स्थानी जो पाच आहे तो या ठिकाणी लिहायचा आहे. मात्र दोन आपण हातच्याला देणार आहोत, दोन आपण हातच्याला देणार आहोत. मग ही संख्या आपण पुसून टाकायची. ज्या ज्या वेळेस तुम्ही अशा प्रकारचे उदाहरण सोडवणार त्यावेळेस पाटी आणि पेन्सिल घ्यायची किंवा पेपर घ्यायचा आणि सिस पेन्सिल घ्यायची, अशा प्रकारे लिहिण्यासाठी. हळूहळू आपला सराव झाला की आपण ती संख्या मनात ठेवून हातच्याला देऊ शकतो आणि एक अंक आपण खाली लिहू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, पाचचा पाढा चार पर्यंत घ्यायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढे आपल्याला पाचचा पाढा चार पर्यंत घ्यायचा आहे. चला तर मग पाचचा पाढा चार पर्यंत घेऊया. पाचा एक पाच, पाच गुणे दहा, पाच एक पंधरा, पाच चौक वीस, पाच चौक वीस. आता ही वीस संख्या आली. या वीस मध्ये आपल्याला काय मिळवायचं आहे? दोन. मग वीस मध्ये दोन मिळवल्यावर किती तयार होतील?
बावीस. ही बावीस संख्या तयार झाली. या बावीस मधून आपल्याला या ठिकाणी हा दोन एकक स्थानाचा दोन या ठिकाणी लिहायचा आहे आणि दशक स्थानाचा दोन आपल्याला हातच्याला द्यायचा आहे. नंतर हे पुसून टाकायचं, बरोबर. पुढे आपल्याला पाचचा पाढा तीन पर्यंत घ्यायचा आहे. घ्या मग पाचचा पाढा तीन पर्यंत. पाचा एक पाच, पाच गुणे दहा, पाच त्रिक पंधरा, पाच त्रिक पंधरा. पंधरा मध्ये किती मिळवायचे आहेत? किती होतील? सतरा. सतरा संख्या आल्यानंतर आपल्याला सात हा एकक स्थानी असलेला अंक या ठिकाणी लिहायचा आहे आणि एक हा दशक स्थानी असलेला अंक आपल्याला या ठिकाणी हातच्याला द्यायचा आहे. मग त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला पाचचा पाढा चार पर्यंत घ्यायचा आहे. चला तर मग पाढा घेऊया. पाचा एक पाच, पाच गुणे दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच चौक वीस. वीस मध्ये आपल्याला एक मिळवायचा आहे. किती तयार होतील? एकवीस. एकवीस आपण डायरेक्ट या ठिकाणी पूर्ण संख्या लिहिली, कारण पुढे संख्या नाही, हातच्याला देता येणार नाही. अशा प्रकारे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो गुणाकार सोडवा मी फळ्यावर सहा उदाहरण लिहिलेले आहे आणि मी आपल्याला एक उदाहरण सोडवून दाखवलेले आहे. तुम्हाला गृहपाठ म्हणून एक, दोन, तीन, चार, पाच हे पाच गुणाकाराची उदाहरण तुम्ही घरी गेल्यावर निश्चितच सोडवायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या वेळेस तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार सोडवण्यासाठी अडचण येत असेल तर त्यावेळेस माझ्या शैक्षणिक उपक्रम या यूट्यूब चॅनलवर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार असे अनेक प्रकारचे उदाहरण मी सोडवलेले आहे. ते व्हिडिओ पाहून तुम्ही सराव करू शकता. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, जर आपण माझ्या शैक्षणिक उपक्रम या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपला सर्वांगीण विकास व्हावा यासाठी माझ्या शैक्षणिक उपक्रम या यूट्यूब चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
धन्यवाद.